सर्वांना सविनय जय भीम. समस्त बौद्धजन लढा न्याय हक्कासाठी आयोजित या क कायद्याचा हा जो प्रशिक्षणाचा कार्यक्रम त्यांनी लावला आणि मला बोलवलं त्याबद्दल आधीच सुरुवातीलाच त्यांचे धन्यवाद करते. एक संवाद साधण्याचा तुमच्याशी मला एक संधी मिळाली असं मी समजते आहे. सगळ्यात आधी मी नावाचा थोडासा जो बऱ्याचदा निर्मला वामन, मग फक्त वामन, हे जे काही आलं ते थोडंसं क्लिअर करते आणि मग पुढे जाते. तर माझं बेसिकली नाव कविता निर्मला वामन, म्हणजे माझं नाव स्वतःचं कविता, आईचं नाव निर्मला आहे, वामन हे माझ्या वडिलांचं नाव आहे. मी आडनाव लावत नाही. त्याच्या मागे अजिबात असं नाही आहे की जात दिसू नये किंवा अजून काही दिसतं म्हणून ते लपवायचं आहे, असा कुठलाही काय म्हणू हेतू नाही आहे किंवा असा कुठलाही विचार त्यामागे नव्हता. लॉचं शिक्षण झाल्यानंतरच मला नावाचं म्हणजे आधीपासून डोक्यात होतं, पण ती प्रक्रिया मला लॉमुळेच कळाली. आणि मेन पर्पज हाच होता की आई वडिलांचं नाव आपल्याला लावलं पाहिजे, कारण दोघांचीही मी मुलगी आहे. आणि बऱ्याचदा आपण बघतो तुमच्या मार्कशीटमध्ये आता हल्ली आईचं नाव यायला लागलेलं आहे. तर आईचं नाव एका कोपऱ्यातच असते, अजूनही तिला ते स्थान मिळालेलं नाही. आणि म्हणून मला असं बऱ्याचदा जेव्हा वामन मॅडम फक्त म्हटलं जातं तेव्हा वाईट पण वाटतं की अरे मी आईचं नाव लावले, ते नावासकट घ्या. आणि कोर्टामध्ये पण तुम्हाला जर माहिती असेल ॲडव्होकेट सो अँड सो हाजीर हो म्हणून जे काही बोलवलं जातं. आणि त्याच्यामुळेच आणि वकील जेव्हा तुम्हाला विचारतो तेव्हा तो विचारतो की कोणते चार्जेस लावले. हे कशासाठी विचारतो? बेलेबल मॅटर आहे का नॉन बेलेबल आहे? बेलेबल असेल मॅटर एखादं ज्याला जामीन पात्र म्हणू, तर जामीन पात्र मॅटरमध्ये तुम्हाला जामीन लगेच मिळू शकते, तो तुमचा हक्क असतो असं आपण म्हणू शकतो. पण जे नॉन बेलेबल मॅटर्स असतात त्याच्यामध्ये बेल मिळण्यासाठी तुम्हाला ऍप्लिकेशन करून तुम्हाला आर्ग्युमेंट करावं लागतं आणि ते डिस्क्रिशन आहे कोर्टाचं की ह्याला बेल द्यायची किंवा नाही. जनरल रूल असा सांगतो की जनरली मिळतं, फार सिरियस ऑफेन्सेस जे असतात, असं काही ऍक्च्युली कुठलं सेक्शन असं म्हणत नाही की हे सिरियस ऑफेन्स आहे म्हणून ह्याच्यात मिळणार नाही, पण त्याचा एकंदर प्रायमाफेसी म्हणतो आम्ही त्याला, की एकंदर त्या केसचं स्वरूप कसं आहे, ते फार जास्त हिनियस असेल, खूप जास्त ज्याला आपण म्हणू की दुर्मिळ आहे, मर्डर सारखं एखादं मॅटर की ज्याच्यामध्ये माणसाला बेल म्हणजे जामीन देऊन त्याला बाहेर सोडणं हे फार अवघड गोष्ट असतं, किंवा तो अजून धमक्या देऊ शकतो, अजून कोणाला तरी मारायची धमकी देऊन, कारण ऑलरेडी त्यांनी एक मर्डर केलेला आहे तर दुसरा मर्डर तो करू शकतो. अशा ज्या काही गोष्टी असतात त्याच्यामुळे अशा काही गुन्ह्यांना नॉन बेलेबल ज्याला आपण म्हणतो की अजामीनपात्र गुन्हे असतात, आणि मग त्याच्यामध्ये शक्यतो जामीन मिळणं फार अवघड जातं असं जनरली होतं.
आता हे झालं बेदखल, अदखल आणि दखलपात्र आणि बेलेबल जामीन आणि अजामीन. याच्या व्यतिरिक्त माणसांना काय काय, म्हणजे जेव्हा FIR लिहिलं जातं, बऱ्याचदा तुमच्या असं लक्षात येईल FIR ची कॉपी पोलीस देत नाही किंवा नाही, म्हणजे विचारल्याशिवाय तर ते देतच नाही, बऱ्याचदा असं होतं. पण आता काही ठिकाणी हे चेंजेस आपल्याला बघायला मिळू शकतात. खरं तर FIR ची कॉपी मिळणं हा तुमचा राईट आहे, तुमचा हक्क आहे. ते तुम्हाला बिना पैसे, म्हणजे ऍक्च्युली काही ठिकाणी असं पण मी बघितलं की झेरॉक्स तुम्ही तुमची काढून या असं करतात काही वेळेला. खरं तर ती मेन कॉपी, म्हणजे ज्याला आपण म्हणू कार्बन कॉपी, या कॉपीज ज्या असतात ह्या आपल्यासाठीची एक कॉपी त्याच्यामध्ये असते, आरोपीसाठी एक कॉपी असते. दुसरं, एखाद्या व्यक्तीला जर अरेस्ट करायचं असेल त्या मॅटरमध्ये जनरली अरेस्ट करताना कुठून तुम्ही अरेस्ट करताय त्या व्यक्तीला आणि कुठल्या गुन्ह्यासाठी करताय, म्हणजे कोणते चार्जेस लावलेले, कशासाठी करताय, किती वाजता तुम्ही घेऊन चाललाय, पोलीस स्टेशनमध्ये घेऊन चाललाय का अजून दुसरीकडे कुठे घेऊन चाललाय, बरोबर? कारण लॉ असं सांगतो, कायदा असा सांगतो की तुम्हाला अटक केल्यानंतर 24 तासाच्या आत तुम्हाला कोर्टामध्ये हजर केलं पाहिजे. 6 PM पासून ते सकाळी 6 AM पर्यंतचा जो वेळ आहे, संध्याकाळच्या 6 पासून ते सकाळच्या 6 पर्यंत ह्या पर्टिक्युलर पिरियडमध्ये स्त्रियांच्या बाबतीमध्ये अटक करता येत नाही. मला वाटतं आता एक नंबर पण टोल फ्री नंबर एक 1091 मला वाटतं स्त्रियांसाठी, जे रात्री स्पेशली, कारण आता MNCs म्हणजे ज्या फॉरेन कंपनीज आहेत आपल्याकडे ज्या आलेल्या आहेत त्यांच्याकडे नाईट शिफ्टला मुली जातात, त्याच्यामुळे रात्रीच्या वेळेला एखाद्या ठिकाणाहून महिला एकटी जात असेल तर त्या टोल फ्री नंबरवरनं जर तुम्ही कॉल केला तर पोलीस स्वतः तुम्हाला घ्यायला येऊ शकतात. अशाही पद्धतीचं एक संरक्षण आपल्याला मिळालेलं आहे. 100चा नंबर आहे, जनरली कॉल करून तुम्ही कधीही हे करू शकता. दुसरा एक खूप महत्त्वाचा महिलांच्या दृष्टीने जो मी कायम वर्गामध्ये पण मी हा रिपीट करत असते, रेपच्या केसेसमध्ये आपल्याला कायदा म्हणजे IPC असं सांगतं की सेल्फ डिफेन्सचा आपल्याला राईट आहे, हक्क आहे. सेल्फ डिफेन्समध्ये प्रॉपर्टी, स्वतःची जीवितहानी म्हणजे हे स्वतःला वाचवण्यासाठी तुम्ही अगदी मर्डरपर्यंत सुद्धा काही गोष्टी करू शकता. कसा फोर्स लावलेला आहे त्याच्या अगेन्स्ट तुम्ही किती फोर्स वापरता त्याच्यावर त्या गोष्टी अवलंबून असतात. तर रेपसारख्या मॅटरमध्ये जर एखाद्या मुलीने मर्डरपर्यंत जरी तिला वाचवण्यासाठी म्हणूनचा जर प्रयत्न केलेला असेल आणि त्याच्यामध्ये चुकून तिच्या हातनं मर्डर झालेला असेल तर माझं असं म्हणणं आहे तिथपर्यंत हा तुमचा सेल्फ डिफेन्सचा मुद्दा बनू शकतो, तो डिफेन्स तुम्हाला घेता येऊ शकतो. डिस्क्रिप्शन आहे ते 4-5 म्हणले की 2 तरी दिवस वाढवून देतात वगैरे, असं जर दिलेले असतील तर मग हे जे ऍडिशनल दिवस आहेत हे किती त्याची चौकशी केल्यानंतर त्याला नंतरच्या ह्याच्यामध्ये कुठे जावं लागणार, म्हणजे चौकशी केली, कस्टडी जेवढी वाढवून घेतली, त्याच्यानंतर काय, अशी किती वाढवायची आहे, याला काहीतरी लिमिट असलं पाहिजे ना. तर 14 दिवस ऍट अ टाइम असं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. 14 दिवसानंतर जास्तीची पाहिजे असेल तर तुम्हाला पुन्हा एकदा कोर्टाची परमिशन घ्यावी लागते आणि ती वाढवून मिळू शकते. आता हे सगळं कस्टडीमध्ये जर त्याची सगळी चौकशी झाली, सगळी माहिती मिळाली, आता त्याला कस्टडीची गरज नाहीये, मग अशा व्यक्तीची रवानगी कुठे केली जाते? तर ती जनरली ज्याला मॅजिस्ट्रियल कस्टडी म्हणतात, ज्याला आपण जेल म्हणतो, त्या जेलमध्ये अंडर ट्रायल जे मॅटर आता चालू आहे, म्हणजे ते अंडर ट्रायल आहेत, अजून त्याचं मॅटर चालू आहे, प्रोसिडिंग चालू आहे, असे सगळे मॅटर्सच्या मध्ये अंडर ट्रायल मध्ये जर त्याला बेल मिळालेली नसेल, जामीन मिळालेली नसेल, तर त्याला कुठे ठेवायचं? आता पोलीस कस्टडी तर नाहीये, त्यामुळे मग कुठे ठेवायचं? तर त्याला मॅजिस्ट्रियल कस्टडीमध्ये, ज्याला आपण जेल म्हणतो, तिथे ठेवलं जातं. आता जेलमध्ये सुद्धा वेगवेगळ्या ज्याला आपण म्हणू सेल असतात किंवा रूम्स असतात. अंडर ट्रायल्सला वेगळं ठेवलं जातं, ज्यांना ऑलरेडी शिक्षा झालेली आहे, म्हणजे ज्यांचा गुन्हा साबित झालेला आहे त्यांना वेगळ्या रूममध्ये ठेवलं जातं. तिथे पण काही त्यांचे हक्क आहेत, ज्याला आपण ह्युमन राईट्स म्हणू, हे सगळे की जेवायला व्यवस्थित मिळणं वगैरे, या सगळ्या गोष्टी तिथे त्याचे राईट्स म्हणून, त्याचे हक्क म्हणून त्याला मिळतात. तर अंडर ट्रायल वाल्यांना वेगळं ठेवलं जातं. बऱ्याचदा आता टेक्नॉलॉजीचा एवढा शोध लागलेला आहे आणि एवढं वाढलेलं आहे टेक्नॉलॉजी सगळ्या ह्याच्यामध्ये, तर त्याला कोर्टामध्ये आणायच्या ऐवजी बऱ्याचदा त्याचं व्हिडिओ कॉन्फरन्सिंग होतं, म्हणजे व्हिडिओवरनं त्याच्याशी जज जे आहे ते डायरेक्ट बोलू पण शकतात, अशा पद्धतीने ती मॅटर जे आहे ते चाललेलं असतं. तर ह्या पोलीस कस्टडीमध्ये किंवा जेलच्या कस्टडीमध्ये, मॅजिस्ट्रियल कस्टडीमध्ये, दोन्ही या सगळ्या पिरियडमध्ये म्हणजे इन्व्हेस्टिगेशन करताना आणि अटक केल्यानंतर एक गोष्ट जी केली जाते ज्याला आपण MLC म्हणतो, म्हणजे मेडिकल ज्याचं चेकअप केलं जातं. हे मेडिकल चेकअप का गरजेचं असतं? तर म्हणजे जेव्हा अरेस्ट केलं तेव्हा त्याची बायोलॉजिकल पोझिशन म्हणजे त्याची हेल्थची पोझिशन काय होती, कारण चुकून जर तो पोलीस कस्टडीमध्ये मेला, हार्ट अटॅकने गेला असेल, अजून कशाने, आणि त्याची जर MLC झाली नसेल तर लोकांना कळणार कसं ना, की म्हणजे जजला कळणार कसं की हा नेमका कशाने गेला. त्यामुळे ज्युडिशियल कस्टडीमध्ये किंवा एखाद्या जेलच्या कस्टडीमध्ये ज्याला आपण अनैसर्गिक पद्धतीने जेव्हा होतं तेव्हा संशयाची तुम्हाला सुई जी आहे ती पोलिसांवर जाताना दिसते. आणि म्हणून MLC करणं हा तुमचा पण हक्क आहे की आपल्याला आधी झाली असेल, आपली सगळी जर मेडिकल चेकअप झालेला असेल तर तुम्हाला ऍडिशनल त्यांनी मारलेलं असेल किंवा अजून काही झालं असेल तर ते सगळं नंतरच्या रिपोर्टमध्ये तुम्हाला सांगता येऊ शकतं, ते मेडिकलवर आणता येतं. अशा अनेक गोष्टींचे हक्क तुम्हाला दिलेले आहेत. त्याच्यामुळे आणि अशा ह्याच्यामध्ये चुकून जर एखाद्याची पोलिसांनी खूप मारलं आणि कस्टोडियल डेथ झाली, पोलीस कस्टडीमध्ये जर डेथ झाली असेल तर मग काय करायचं? तर त्या केसमध्ये तुम्हाला त्या पर्टिक्युलर पोलिसांच्या विरोधामध्ये केस दाखल करता येते, त्याच्याकडनं कॉम्पेन्सेशन म्हणजे गव्हर्नमेंटकडनं कॉम्पेन्सेशन घेता येतं. त्या जय भीम पिक्चरमध्ये तुम्ही ते बघितलेलं असेल की त्याला शेवटी न्याय मिळतो. तर हे जे आहे हे करता येऊ शकतं. ड्युरिंग the म्हणजे ज्याला आपण म्हणू पोलीस इन्व्हेस्टिगेशन करताना FIR, बऱ्याचदा आपण असं म्हणतो की FIRच आमची घेत नाही पोलीस लोक किंवा टाळाटाळ करतात, म्हणजे आज बोलव, उद्या बोलव, परवा बोलव, असं करून टाळतात, शक्यतो FIR घेण्याचं करत नाही. आता मगाशी आपण जे दखलपात्र गुन्हे म्हटलं, खरं तर दखलपात्र गुन्ह्यांमध्ये त्यांना ती घ्यावीच लागते. म्हणजे अगदी मी असं म्हणेन की FIR देण्याच्या सुद्धा पद्धती आहेत. FIR प्रत्येक वेळेला आपण जेव्हा जातो जनरली पोलीस स्टेशनमध्ये काय चित्र दिसतं, तिथे एक रायटर असतो, तो रायटर आपण जे सांगतो त्याप्रमाणे काहीतरी गोष्टी लिहून घेत असतो.